आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी शासन भरपूर काही करत असतं, मात्र ते त्यांच्यापर्यंत सगळं पोचतंच असं नाही. आदिवासी आश्रमशाळेतील या मुलांना सकाळी दूध मिळावं, नाश्ता मिळावा, तो चांगल्या प्रकारे मिळावा, दोन वेळचं जेवण अतिशय चांगलं असावं, त्याचबरोबर राहण्याची व्यवस्था चांगली असावी. परंतु असं होतंय का, हे कोण पाहतंय का, तर याचं उत्तर मात्र काही अंशी नाही असंच म्हणावं लागेल. खैरे खटकाळे या ठिकाणी मुला मुलींची आश्रमशाळा आहे. या ठिकाणी कदाचित चांगल्या प्रकारे शिकवलं जातही असेल, राहण्याची व्यवस्थाही एवढी खास नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना या ठिकाणी चहाची व्यवस्था नसते आणि नाही, त्यांना पुरवलं जातं दूध. हा दूधवाला येतो दुपारी 11-12 वाजता आणि मुलांना दूध प्यायला मिळतं चक्क दुपारी 3:30-4 वाजता. वास्तविक हे दूध सकाळीच प्यायला मिळायला हवं, मात्र ते मिळत नाही. संबंधित सुपरवायझर, पर्यवेक्षक किंवा ह्या विभागाचे अधिकारी नक्की काय करतात, यालाच म्हणतायत आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. शोध बातमीचा ध्यास सत्याचा, आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.
या कंपनीत
नाही, हे दूध किती वाजता येतं?
9 वाजता येतं.
तुमच्याकडे 9 वाजता येतं.
हां,
आणि तुम्ही मुलांना किती वाजता देता?
मुलांना आम्ही ते आता दुपारी शाळा सुटल्यानंतर
आणि ते किती वाजता दिलं पाहिजे?
ते सकाळी पण मग सकाळी तेवढा टाइम येत नाही
मग तुम्ही सांगत नाही का कोणाला, अधिकाऱ्यांना?
ना. आता आम्ही काय सांगतो, पण आता काय
कोण ऐकत नाही? कोणी ऐकत नाही तुमचं?
नाही ऐकतात, पण गेलतो ना तो त्याला लांबून यायला होता ना, ते मडवरून आणतो, मड पारगावरून.
कुठून यायला लागतं ना? बरं, तर हे दूध तुम्ही ठेवता कशामध्ये?
फ्रेश नाही ना, मग आम्ही असंच होतो. आता थंडगार आहे हे.
त्यातलं खराब होत नाही का?
नाही होत.
खराब होत नाही तुम्ही कसं काय सांगू शकता?
मग आम्ही ते
उचका बरं पिशवी सगळं, उचका बरं पिशवी उचका बघू ना.
घ्या, कोणती घ्या, पण थंडगार आहे हे, पण थंड आहे अजून ते, अजून थंडगार आहे ते. आता 5-10 मिनिटांना लगेच तापवणार आम्ही.
दूध कोण देतं माहीत नाही.
नाही आम्हाला काय
यांना नाही माहिती.
दूध द्यायची वेळ सकाळी 7ची मुलांना.
7 किंवा 8 वाजता समजा जास्तीत जास्त.
आपण 9:45 शाळा भरते ना.
मग किती वाजता तुम्ही किती दिवस असं 4 वाजता दूध देता मुलांना? किती दिवसापासून?
आता आता म्हणजे 2-3 दिवस झाले ते.
त्याच्या आधी?
त्याच्या आधी ज्या वेळेस सकाळची येतं ना लवकरच 7-7:30 लवकर आला तर मग आम्ही सकाळी देऊन टाकतो.
हां,
जर लेट झालं तर दुपारी देतो असं नाही.
नाही, लेट किती दिवसापासून देत आहे?
नाही नाही, ते एका दिवस सकाळची येतात ना, त्यांच्या ते गाडी असते ना तिथं ना, मोटरसायकल त्यांच्यावर माहीत नाही.
कोण पुरवठा करतो माहीत नाही.